देवभानेत आई सप्तशृंगी माता यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरी. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील देवभाने येथील आई सप्तशृंगी माता यात्रा उत्सव दरवर्षी सालाबादाप्रमाणे अतिशय उत्साहात पार पडत असते. सदर यात्रा उत्सव चैत्र चतुर्थीला सालाबादाप्रमाणे येत असते. तर अतिशय मोठ्या उत्साहात सदर यात्रा भक्तिमय वातावरणात पार पडत असते. संपूर्ण गावातून देवभाण्यातून भव्य अशी तगतराव मिरवणूक काढण्यात येते. या तगतराव मिरवणुकीत तमाशा मंडळाचे देखील आयोजन करण्यात येत असते. लोकनाट्य तमाशा मंडळातून जनजागृती करण्यात येत असते. या तमाशा मंडळातून येथील कलाकार आपली कला सादर करीत असतात, जनजागृती करीत असतात. यात्रेनिमित्त या ठिकाणी विविध स्टॉल, खेळणी, पाळणे, फरसाण असे विविध दुकाने देखील थाटलेली असतात. तर अतिशय भक्तिमय वातावरणात सप्तशृंगी माता देवीचे दर्शन घेऊन यात्रा उत्सवात सर्व भाविक भक्त या ठिकाणी आनंद लुटत असतात. आई सप्तशृंगी माता उत्सवचे वैशिष्ट्य म्हणजे सदाशिव संपत भोगे यांच्या वतीने वीस ते चाळीस वर्षापासून या देवीची स्थापना करण्यात आली. तर तर धनराज लोटन देसले यांच्याकडून मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. धनराज नानांनी मनोभावे देवीची पूजा केली. तर धनराज लोटन देसले दरवर्षी आई सप्तशृंगी माता यात्रा उत्सव स्वखर्चाने करीत असतात. गावकऱ्यांचे यासाठी मोलाचे सहकार्य लाभत असते. यासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तरुण मित्रमंडळ, ज्येष्ठ नागरिक यांचे देखील मार्गदर्शन लाभते. तर सर्वांच्या सहकार्याने माता सप्तशृंगी देवीची यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडत असते. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सरपंच श्री संजय बुधा देसले, पोलीस पाटील संदीप नागरे, उपसरपंच सौ मनीषा देसले, सौ रिपीट सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी उपसरपंच ज्ञानेश्वर आबा पाटील मोरे, माजी उपसरपंच शानाभाऊ देसले, धनराज देसले, नरेश देसले, भाऊसाहेब देसले, अमृत देसले, तुकाराम देसले, प्रमोद देसले, रवींद्र देसले सर्व ग्रामस्थ पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला.
शालेय अभ्यासक्रम बालगीते, नर्सरी राईमचे व्हिडिओ पाहू शकता.
वारी हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. कोण कोटी पाता तुझे नारी चारी श्रमले परंतु ना बोलवे कारी. साई विपाटी करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पावसी दासा लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदाशा केशापासून सोडी जोडी बहुपाशा बहुमाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा नर तल्लीन झाला पद पंकज केशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. बोला सप्तशृंगी माता की जय.
मराठी नववर्षाच्या चैत्र चतुर्थीला चौदसला या ठिकाणी आई सप्तशृंगी मातेचा यात्रा उत्सव देवभाने गावात साजरा केला जातो. या यात्रेसाठी आलेल्या सर्व भाविकांचं मनापासून त्या ठिकाणी देवभाने गावाच्या ग्रामपंचायत मार्फत त्या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. तर सालाबादाप्रमाणे आई सप्तशृंगीच्या यात्रेसाठी या ठिकाणी जे भाविक आलेले आहेत, जे व्यावसायिक आलेले आहेत, त्या व्यावसायिकांचं या ठिकाणी स्वागत करतो. तर सप्त आई सप्तशृंगी माताचं त्या ठिकाणी तीस पस्तीस वर्षापूर्वी संपत सदाशिव भोगे हे आईचे पुजारी होते. या ठिकाणी मंदिर नव्हतं, एक छोटीशी मूर्ती होती आणि त्या मूर्तीची पूजा त्या ठिकाणी संपूर्ण ग्रामस्थ करत होते. त्यानंतर आमचे बाबा धनराज लोटन देसले यांनी त्या ठिकाणी या आईची पूजा करायला सुरुवात केली आणि त्यांनी या ठिकाणी भव्य दिव्य मंदिर उभारून आईच्या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम करून त्या ठिकाणी दरवर्षी यात्रा कशी भरेल स्वखर्चाने त्या ठिकाणी ते यात्रा भरवत असतात आणि गावकरी सुद्धा त्यांना अतिशय मनापासून सहकार्य करत असतात. तर आज सकाळपासून यात्रेचा उत्सव चालू झाल्यामुळे गावामध्ये अतिशय चैतन्याचं वातावरण होतं. गावातल्या माता भगिनी सकाळपासून या ठिकाणी आईच्या दर्शनाला येत आहेत. मागच्या वर्षी ज्या माता भगिनींनी आईला नवस केलेला होता तो नवसही त्या ठिकाणी फेडण्याचं काम माता भगिनींनी त्या ठिकाणी दिवसभर केलेलं आहे. आमच्या नानांकडून सकाळी दहा वाजेच्या सुमारास गावातून वाजत गाजत या ठिकाणी आई आईला आहेर चढवण्याचं आणि पुरणपोळीचं जेवणाचं प्रसाद देण्याचं काम केलेलं आहे. तदनंतर संध्याकाळी गावातून तगत्राचं आयोजन करून या ठिकाणी मनोरंजन करण्याचंही काम रंगबाजीच्या माध्यमातून तमासगिरांनी केलेलं आहे. आणि रात्रीला नानांच्या स्वखर्चाने त्या ठिकाणी शांताराम भाऊ चव्हाण यांच्या तमाशाचं आयोजन केलेलं आहे आणि या तमाशा पाहण्यासाठी त्या ठिकाणी गावातील सर्व नागरिकांनी याचा स्वाद घ्यावा असं आव्हान नानांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने आणि सरपंच या नात्याने त्या ठिकाणी मी करत आहोत. आणि एवढं बोलून त्या ठिकाणी मी थांबतो. सप्तशृंगी माता की जय.